विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भगवंत दहाव्या अध्यायामध्ये अर्जुनाला सांगतो, लढेयाची बाळका किरीटी. लाडकं बाळ असलं ना की त्याच्यासाठी आई काय करते, तो जो जो खेळ दावी तो तो सोनयाचा कर्ण ठेवी.
हा.
हा, अरे देव म्हटला मी जे वाटेल तसं. आपली भक्ती, एक गोष्ट लक्षात ठेवा, लहान झाल्याशिवाय देव तिळात आला म्हणजे लहान झाला. विठ्ठल लहानपण देगा, पण आमचा मोठेपणा काही सुटत नाही आणि देव काय भेटत नाही. चला आपल्या मुद्द्याकडे. ब्रह्मदेवानं शोधण्याचा प्रयत्न केला, काही सापडलं नाही. शेवटी त्याच्या कानावर तप पडलं, शब्द पडले, तप, तपश्चर्या. तपे विन दैवत, दिधल्या विन प्राप्त, गुजे विन हित.
प्राप्ती पूर्ण साधी
टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवत्व येत, परमार्थ नोहे लेकुराच्या गोष्टी.
गोष्टी.
सोपं नाही हे, पण आता अवघड झालंय. कीर्तन प्रवचन म्हणजे मनोरंजन झालंय, आणि मनोरंजन जिथं आहे तुकोबारायांचं प्रमाण आहे, भरल्या बाजारी कथा हे तो नावडे पंढरीनाथ.
येतो नावडे पंढरीनाथा.
आणि आम्ही बाजार केला, कसा देव येईल तिथं? तपश्चर्या केली ब्रह्मदेवानं, आणि ब्रह्मदेवानं केलेल्या तपश्चर्येचं फळ भगवंत परमात्मा प्रकट झाला आणि ब्रह्मदेवाला सांगितलं, तुझ्या तपश्चर्येनं मी प्रसन्न झालोय, तुला काय हवं ते माग, पण मागत असताना मला तुला एक आज्ञा करायची, ती आज्ञा तू पाळ. विठ्ठल. चतुश्लोकी भागवतातला हा प्रसंग. मला तुम्हाला इकडे काय न्यायचंय? देव तिळात आला. तिळात आला म्हणजे तिळ आपल्याला माहितीये, तिथं आला म्हणजे तिळ कळला, मग तो होता कुठे तेवढं पाहायचंय. तिथून इथे आलाय. कुठून? तिथून, तिथून इथे आलाय.
इथे.
कुठं? तिथून. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम न तत्र चंद्रभासो न तत्र सूर्यभासो न चंद्र तारका. ज्याला सूर्य प्रकाशित करू शकत नाही, ज्याला चंद्र प्रकाशित करू शकत नाही, अशा ठिकाणी तो आहे. तिथून कुठे आला? इथे आला.
हा.
इथे आला. तिळात आला म्हणजे नेमका कुठे आला? ब्रह्मदेवासमोर भगवंत प्रकट झाले आणि ब्रह्मदेवाने सांगितलं, ब्रह्मदेवाला भगवंतानी सांगितलं, तू सृष्टी निर्माण कर. काय कर? ही सृष्टी निर्माण कर.
एखाद्याने घर बांधलं तर त्याला केवढा अहंकार होतो. बंगला बांधला, अख्ख्या कोकण नगरमध्ये असं घर नाही, होतो ना अहंकार. एखाद्याने मंदिर बांधलं, असा सप्ताह अख्ख्या महाराष्ट्रात होत नाही, होतो ना अहंकार. असं कीर्तन केलं, असं कीर्तन केलं, असं वाजवलं, असं गायलं, म्हणजे एखादं कर्म केलं की त्या कर्माचा अहंकार होतो. ब्रह्मदेवाच्या लक्षात आलं की अख्खं जग निर्माण करायचंय, मग त्याचा केवढा अहंकार होईल. मग ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं, जी प्रश्न उत्तर झालं त्याला चतुश्लोकी भागवत म्हणतात. पुढे त्याचा विस्तार झाला. ब्रह्मदेवानं भगवंताला पाहिलं आणि सांगितलं, तथापि नाथ मानस्य नाथ नाथीय नाथितम परावरे यथारूपे जानियांत्य रूपिणः. हे भगवंता, तू जर माझ्यावर प्रसन्न झाला असशील आणि माझा स्वीकार केला असशील तर तू कोण आहेस ते मला सांग. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पहिली गोष्ट, तू कोण आहेस ते मला सांग. दुसरी गोष्ट, तुझी आज्ञा मी का पाळावी ते मला सांग. आणि तिसरी गोष्ट, तुझी आज्ञा पाळण्यामुळं माझं काय भलं होईल ते मला सांग. आता पहिली गोष्ट ज्या वेळेला त्याला सांगितलं, आपल्याला तेवढाच विषय घ्यायचा आहे. आता हे सगळं करत असताना ब्रह्मदेवानं दोन वर मागितले. पहिली वर मागितलं, मी ही सृष्टी निर्माण करतोय, त्याचा अहंकार मला होऊ देऊ नकोस. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा. आणि दुसरं सांगितलं, कुठलंही कर्म केलं की त्या बंधनात पडावं लागतं. मी एवढं मोठं सृष्टी रचनेचं कर्म करतोय म्हणजे मला शंभर टक्के बंधनात पडावं लागेल, तर मला बंधनात पडता कामा नाही. या दोन गोष्टीचा वर देत असशील तर तुझं मी ऐकतो. भगवंतानी सांगितलं, या गोष्टीचा तुला त्रास होणार नाही असं मी ज्ञान तुला देतो. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठल.
आता प्रश्न असा आहे, देव आहे की नाही? ऐकलं तुम्ही प्रश्न सगळ्यांनी? काय प्रश्न आहे? देव आहे की? तुम्ही म्हणाल येड लागलंय काय तुम्हाला, मग कीर्तनाला कशाला आले देव नाही तर? तुम्ही म्हणाले, मुळात मुद्दा आहे देव आहे की नाही याचं मला विचारण्याचं कारण असं आहे, देव आहे ही आमची श्रद्धा आहे, पण देव आहे याच्यावर विश्वास नाही. श्रद्धा आहे पण विश्वास, किती विश्वास हवा? इतनी शक्ती हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. किती विश्वास असावा? विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठल.
प्रल्हादाला विचारलं, तुझा नारायण कुठं आहे? त्या सहा वर्षाच्या प्रल्हादाने नारायणाला पाहिला होता का? पाहिला होता? नाही पाहिला होता ना. त्यांनी बापाला विचारलं, माझा नारायण कुठं नाही ते सांग. याला विश्वास म्हणतात. बापाने विचारलं, अरे ह्या खांबात आहे का लाकडाच्या?
खांबावरी लात मारिली दुर्जने, मारिली दुर्जने. खांबावरी लात मारिली,
क्या बात है.
आ खांबावरी लात मारिली दुर्जने, मारिली दुर्जने. खांबावरी लात मारिली दुर्जने, मारिली दुर्जने. नारायण नारायण प्रगटला, प्रगटला. खांबावरी लात मारिली दुर्जन, नारायण प्रगटला, नारायण प्रगटला. खांबावरी लात मारिली दुर्जन, नारायण प्रगटला, नारायण प्रगटला.
अशा चाली महाराज ऐकायला मिळत नाहीत आता. संप्रदायाच्या चाली, जुन्या चाली ऐकायला गोड वाटतात. प्रल्हादाला विचारलं, या खांबात तुझा नारायण आहे का? आता त्या सहा वर्षाच्या पोराला काय हो माहिती. मी मगाशी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतोय, लहान व्हा. तो प्रल्हाद सहा वर्षाचा होता, त्याला ध्यान कळत नव्हतं, जप कळत नव्हता, कीर्तन करत नव्हतं, भजन कळत नव्हतं, तीर्थयात्रा कळत नव्हतं, पण त्याचा विश्वास होता, जळीस्थळी काष्ठी पाषाणी माझा भगवंत आहे. आणि खांबावर सुद्धा सांगितलं. आणि मग त्या प्रल्हादाच्यासाठी त्याला प्रगट व्हावं लागलं. आपला भाव शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी
दुरी नाही देव त्याला.
नारायणाने विचारलं, ब्रह्मदेवा सृष्टी निर्माण कर, सृष्टी निर्माण करण्यासाठी सांगितलं. ब्रह्मदेवाने पहिला प्रश्न विचारला, हु आर you? बरोबर ना? तुम्ही मला सांगताय अमकं करा तमकं करा, पण तू कोण आहेस? आणि त्याचं उत्तर शोधणं म्हणजे देव शोधणं.
त्याचं उत्तर शोधणं साधकाचं कर्तव्य आहे. आणि त्याचं उत्तर भगवंतानी ब्रह्मदेवाला सांगताना सांगितलं, अहम मी कोण आहे? अहमेवा समेवाग्रे, मी सगळ्याच्या अगोदर होतो. नान्यत सत सत परम, मी सतही नाही, असतही नाही, खरंही नाही आणि खोटाही नाही. मग कसं आहे? या दोघांचं कारणही नाही. पश्चादहम, ही सृष्टी लयाला गेली, योवशिष्येत, जे काही शिल्लक राहील सोस्म्यहम, ते सुद्धा मीच आहे. हे जग निर्माण होण्यापूर्वी मी होतो, आता जे दिसतंय तेही मीच आहे, आणि हे जग लयाला गेलं की हे जे शिल्लक राहणार आहे तेच मी आहे. आता सगळं करता करविता जर मीच आहे तर तुझा अहंकाराचा प्रश्न येतोय कुठं? विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.